हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं माझ्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि आजचा व्हिडिओ संपूर्ण बघा, आज काय काय केलंय, काय काय झालंय ते नक्की व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा. आणि इथं आई सकाळी सकाळी वॉकिंगला गेली होती खाली, तर तिकडनं येताना फुलं घेऊन आली होती आणि तिची पूजा सुरू होती. आणि पूजा झाल्या झाल्या लगेच तिनं घरातलं पसारा आवरायला घेतला. मी तिला नाही म्हणत होती की तू घरी गेल्यावर मी आवरून घेईल, पण ती म्हटली की नाही, मी आली आहे तर मी आवरून देते. माझे डबे वगैरे सगळे घासलेले होते, क्लीन होते, त्याला काही प्रॉब्लेम नव्हता. पण फर्निचरवर बाहेरनं सगळी धूळ बसलेली असते, तर ती मी पुसून घेत होती, क्लीन करून घेत होती. आणि मिस्टरांनी पण ते साईडचं तिथं राऊटर असतं, तिथे हात पोचत नव्हता स्टूलवर उभं राहूनसुद्धा, मग तेवढा स्पेस मिस्टरांनी क्लीन करून दिला. आणि त्यानंतर आईनं वरचं फर्निचर क्लीन केलं, तिथंच उभ्या उभ्या लगेच पंखाही क्लीन केला. मागे कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, त्यामुळे धूळ लगेच बसते. क्लीन केलं तरी परत सगळीकडे धूळ आणि घाण होतच राहते. आणि इथं मी वरचं साफसफाई वरची आवरून घेत होती, पुसून पुसून देत होती. आणि त्यानंतर मग मुलं मागे लागलेली की त्यांना आंबा खायचा, मँगो खायचा, मँगो खायचा. मँगो आणली होती मी आदल्या दिवशी, तर मग मुलांना इथं मी चिरून देत होती. स्वयंपाक वगैरे सगळा रेडी होता, पण त्यांना जेवायचं नव्हतं, त्यांना मँगोच खायचा होता. आणि इथे सगळा फर्निचरमधले सगळे डबे किचन ओट्यावर काढून ठेवले होते. मला गहू वाळत घालायचे होते. आदल्या दिवशी मी गहू आईने गाळून घेतलेले होते. तर इथं मी पूर्ण बाल्कनी क्लीन करून घेतली होती, घासून पुसून वगैरे ठेवली होती आणि वरती डाळही वाळत घातली होती. जागा नसते बिल्डिंग सोसायटीमध्ये घरं असली की वाळायला. सो मी इथे किचनच्याच बाल्कनीमध्ये इथं घासून पुसून घेतलं, जेणेकरून तिथं मला गहू वाळवता येतील. आणि इथे मी गहू वाळत घेतले होते. तुम्ही बघू शकता की ऊन आहे आणि ऊन होतं बाहेर, खूप कळकळीचं ऊन पडलं होतं. आणि मी गहू वाळत घातले आणि एक तासाभरातच ऊन गायब झालं. ऊन पावसाचं पूर्ण वातावरण तयार झालं आणि मला लगेच ते गहू काढून घ्यावे लागले. जर पाऊस आला तर पावसाची वाट बघितली असती तर मग ते ओले झाले असते, म्हणून मी त्याआधीच गहू काढून घेतले. आणि थोड्या वेळात लगेच पाऊस आला आणि पावसाळ्यासारखाच पाऊस चालू होता उन्हाळ्यामध्ये. आज सकाळपासून घरातली सगळी साफसफाई चालू होती आणि आज सकाळी फारसा असा व्हिडिओ बनवण्यात नाही आला. तर आज सगळी साफसफाई करून घेतली आहे. आई आलेली आहे आणि ती शांत बसेल असं होणार नाही. ती नेहमी माझ्याकडे आली की असंच सगळं साफ वगैरे करत असते. मी करते, नेहमी करते, पण तरी एक तिला समाधान असतं की मी माझ्या हाताने माझ्या मुलीचं घर आवरून गेली, असं एक समाधान तिला असतं. म्हणून मग आज तिने पूर्ण किचनवरचं जे फर्निचर आहे ते सगळं क्लीन करून घेतलेलं आहे. आणि आता मी इथे, आता ती खाली गेली आहे, तिचा हरिपाठ असतो रोज संध्याकाळी न चुकता 6 वाजता ती हरिपाठसाठी खाली जातेच जाते. सगळ्या सोसायटीत सगळ्या बायका जमतात आणि हरिपाठ वगैरे करत असतात. सो इथे मी आता रात्रीचा स्वयंपाक करते. सकाळी आईचं आवरून झालंय, आता मी इथे स्वयंपाक करते आणि आज मी बनवणार आहे कढी फुनके बनवणार आहे. तर त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे की मी कढी फुनके आज कसे बनवले. प्रत्येकाकडे बनवण्याची पद्धत ही वेगळी वेगळी असते. कोणाकडे हरभऱ्याच्या डाळीचे पण फुनके होतात, पण आमच्याकडे मी आजवर खाल्ले पण नाही आणि बघितले पण नाही हरभऱ्याच्या डाळीचे फुनके. सो आमच्याकडे नेहमी तुरीच्या डाळीचेच फुनके होतात. तर मी इथे संध्याकाळीच एक 4-5 वाजता मी तुरीची डाळ ही पाण्यात भिजवून ठेवलेली होती. भिजवण्याचा व्हिडिओ केला नाही मी, कारण इथं सगळे साफसफाई चालू होती आणि डाळ मला दिसली. माझ्या सासूबाईंनी ती तुरीची डाळ मला दिवाळीला जेव्हा मी आली होती तेव्हा त्यांनी मला खास फुनक्यांसाठी डाळ दिली होती आणि आज साफसफाई करताना मला ती डाळ दिसली, तर मग मी ठरवलं की आज फुनके करावा. तर आता मी फुनके करणार आहे. तर त्याची आमच्याकडे फुनके म्हणतात, पुण्यात इथे काय म्हणतात मला माहीत नाही. सो जर त्याचं नाव काही अजून वेगळं असेल तर प्लीज कमेंट करून नक्की सांगा. तर मी आज तुम्हाला कढी फुनक्यांची रेसिपी दाखवणार आहे. इथे मी तुरीची डाळ भिजवून ठेवलेली होती, छान अशी नरम झाली होती. तर दाबून बघते. इथं तुरीची डाळ मी भिजवलेली होती आणि दाबलं की पटकन त्याचे तुकडे होतात, बघू शकता छान भिजली होती. आणि आता मी याला मिक्सरमधून बारीक, फार जास्त एकदम पेस्ट म्हणजे एकदम बारीक पण नाही करायचं, नॉर्मल ठेवायचं आणि फार जास्त जाडही नाही ठेवायचं. मी तुम्हाला करून दाखवते की कसं पेस्ट करायची त्याची. सो आता मी याला एकदा एका पाण्याने स्वच्छ धुवून घेते, परत एकदा भिजवल्यानंतर मी त्याला धुतलेलं नाही आहे. सो मी आता पहिले धुवून घेते आणि मग मिक्सरमधून काढून घेते. मी याला आता स्वच्छ धुवून घेते. मी इथे गाळणीमध्ये काढून घेते त्याला, जेणेकरून त्याच्यातलं पाणी जे आहे ते संपूर्ण निघून जाईल. इथं मी तुरीची डाळ मिक्सरच्या भांड्यात काढून घेतली आहे आणि आता त्यात मी 7 पाकळ्या लसणाच्या घालते. त्यात थोडं जिरं घालायचं.
यात थोडं जिरंही घातलंय. आणि लाल तिखट आपण आत्ताही घालू शकतो किंवा पूर्ण पेस्ट तयार झाल्यावर वरतूनही लाल पेस्ट घालू शकतो. मी आत्ताच इथे लाल तिखट घालून घेते. इथं मी एक मोठा चमचा लाल तिखट घातलंय आणि आता याला मी मिक्सरमधून पेस्ट करून घेते. इथं तयार करून झाली माझी डाळ. हे बघा, जास्त बारीकही नाही आहे आणि जाड पण नाही आहे, एकदम व्यवस्थित आहे. आता मी हे काढून घेते आणि आता हे पण तयार करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. इथं मी पूर्ण पेस्ट तयार करून घेतली आहे आणि आता याला मिक्स करून घेते. मीठ याच्यात मी अजून घातलं नाहीये, जेव्हा आपण करायला घेऊ तेव्हाच यात मीठ घालायचं, आधी मीठ घालून ठेवायचं नाही. हे मिक्स करून झालंय. आता मी हे बाजूला ठेवते, झाकून बाजूलाच ठेवते. तोपर्यंत मी याच्यासाठी कांदा, कोथिंबीर वगैरे चिरून घेते. कांदा पण आपण तेव्हाच घालायचा जेव्हा आपल्याला करायचा असेल. तर मी कांदा जेव्हा करायला घेईल तेव्हाच यात मी कांदा घालणार आहे. तोपर्यंत मी फुनक्यांबरोबर कढी करतात तर ती कढी मी आता करणार. इथं मी मिरच्या आणि लसूणचे बारीक लसूणचे तुकडे करून घेतले आणि मिरच्या मी जरा जाडच ठेवल्यात, कारण मुलांना जेव्हा देणार तेव्हा त्या व्यवस्थित निवडून मला काढता येतील. बारीक टाकल्या तर मग त्या त्यांना खाताना लागतात आणि त्यांना फार तिखट लागतं, म्हणून मग मी इथं जाड तुकडे करून घेतले मुलांसाठी, ते व्यवस्थित काढता येतील. इथं कढईत मी 2 पळ्या तेल टाकलंय आणि आता तेल गरम झाले की त्यात मोहरी टाकणार. इथं तेल गरम झालंय, आता मी मोहरी घालते, जिरं, कढीपत्ता, मिरच्या आणि लसूण.
मिरच्या छान भाजून झाल्या, तळून झाल्या. आता मी थोडीशी हळद घालते आणि थोडंसं धने पावडर घालते. आणि आता हे जे बॅटर मी करून ठेवलं होतं, जे बॅटर मी दही आणि बेसनाचं करून ठेवलं होतं ते आता यात मी टाकते. पाणी टाकते, पाणी घालते अजून. आता मी इथे मीठ टाकून घेते. मीठ आपल्या चवीनुसारच टाकायचं. आणि आता याला छान शिजवून घ्यायची आहे कढीला. यात मी थोडी साखर पण घालणार. शक्यतो गावाकडं जी कढी बनवतात त्यात साखर घालत नाही, पण आमच्याकडं आवडते साखर घातलेली कढी, म्हणून मी इथं एक चमचा साखर घालून घेणार. आणि आता याला छान 10 मिनिटं शिजवून घेणार. आणि इथे माझी कढी रेडी आहे. कढी रेडी झाली आहे, त्यात कोथिंबीर टाकली आहे आणि कढी तयार आहे. आता मी फुनके करायला घेते. आणि इथे जे बॅटर होतं त्यात मी कांदा चिरून घेतला. कांदा भरपूर घ्यायचा. मी 3 कांदे मीडियम साईजचे कांदे 3 घेतले होते आणि कोथिंबीर टाकली आहे. इथं आधीच मिक्स केलं गेलं आणि 1 चम्मच यामध्ये तेलही घातलंय. सो तेही दाखवणार होते पण त्याआधीच आईने सगळं मिक्स करून टाकलं, सो मला ते दाखवता आलं नाही. तर यामध्ये काही नाही, जे आधी बॅटर होतं त्यामध्ये फक्त कांदा, कोथिंबीर आणि एक पळी तेल घातलंय आणि आता त्यात मीठ घालायचंय.
इथं आता हे मिक्स करून घ्यायचं छान आणि ते मिक्स होतंय तोपर्यंत मी ज्यात ठेवणार आहे फुनके त्याला तेल लावून घेते. मी याला बाजूने साईडने पूर्ण तेल लावून घेणार आणि आता इथं आता हे मिक्स करून घेतलं होतं आणि आता याचे फुनके बनवायचे. असे लांब शेपमध्ये बनवून घेतले. इथे आता थोड्या थोड्या अंतरावर ठेवायचे जेणेकरून ते वाफवल्यानंतर फुलतात ते, तर त्याला स्पेस हवी म्हणून थोड्या थोड्या अंतरावर ठेवायचे जेणेकरून ते चिटकणार नाही. आणि आता याला 15 मिनिटं वाफवून घ्यायचं. इथं माझे फुनके रेडी आहेत, बघू शकता पूर्ण तयार झालेले आहेत. आणि इथं मी त्याला 15 मिनिटं वाफवून घेतले होते. सो आता हे फुनके रेडी आहेत. हे काढून मी आता जे उरलेलं बॅटर आहे त्याचे परत बनवते. आणि इथं माझे कढी फुनके रेडी आहे. सो आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. सगळा स्वयंपाक रेडी होता आणि इथं मुलांना मी आधी जेवायला वाढलं होतं. मिस्टरांचं ऑफिस चालू होतं त्यामुळं मी मुलांना भूक लागली म्हणून आधीच त्यांना दिलं होतं. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.